श्री स्वामी समर्थ सगळ्यांना तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. 9 एप्रिल रोजी गुढीपाडवा आहे. आपल्या मराठी हिंदू सणांमधला सगळ्यात महत्त्वाचा सण. आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासून चालू होतं. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा अत्यंत मोठ्या आनंदानं साजरा करतो. 3.5 मुहूर्तातला मुहूर्त म्हणून गुढीपाडवा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कुठल्याही शुभकार्याची सुरुवात किंवा कुठलंही शुभ काम, कुठलाही नवीन व्यवसायाची सुरुवात, वाहन खरेदीसाठी गुढीपाडवा हा अत्यंत आपल्याला उपयोगी आहे. आणि अगदी मुहूर्तसुद्धा बघण्याची वेळ आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी पडत नाही, इतका महत्त्वपूर्ण दिवस आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कडुलिंबाचा पाला. आणि कडुलिंबाचा पाला हा गुढी उभारताना लावल्याशिवाय आपला गुढीपाडवा अपूर्ण आहे. तर हा जो कडुलिंबाचा पाला असतो तो ग्रामीण भागामध्ये तर अगदी सहज मिळतो, कारण रस्त्याच्या कडेलाच कडुलिंबाची झाडं ही मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. कडुलिंबाचं झाड हे हवा शुद्ध करतं आणि कडुलिंबाच्या झाडाचं महत्त्व मी तुम्हाला पुढं जाऊन सांगेनच. पण शहरी भागात ही कडुलिंबाचा जो पाला असतो तो पाडव्याच्या मुहूर्तावर अगदी बाजारामध्ये, मार्केटमध्ये आपल्याला विकत मिळतो. ज्या पद्धतीनं कढीपत्त्याची, कोथिंबिरीची पेंडी आपण आणतो त्याच पद्धतीनं हा कडुलिंबाचा पाला आपल्याला विकत आणावा लागतो आणि त्याचंच महत्त्व आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचा पाला घालून घोलानासुद्धा केला जातो आणि घोलाना प्रत्येकानं खाल्लाच पाहिजे. तर घोलाना म्हणजे काय त्या बाबतीतला एक व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला आहे, माहीत नसेल तर नक्की बघा, तुमच्या माहितीत नक्कीच चांगली भर पडेल. तर आता आपण मेन विषयाकडे वळूया की आपण जर का गुढीपाडव्याला हा इतका महत्त्वपूर्ण कडुलिंबाचा पाला आणत असू तर गुढीपाडवा झाल्यानंतर किंवा गुढी उतरवल्यानंतर संध्याकाळी आपण हा पाला कचऱ्यात तर अजिबात फेकून द्यायचा नाही आणि निर्माल्यात सुद्धा तो वेस्ट घालवण्यापेक्षा आपण त्याचे काय आपण 4 उपयोग करू शकतो, जे की खूप पैसे देऊन आपण जे कॉस्मेटिक किंवा ज्या काही बाहेरच्या वस्तू घरासाठी आणतो त्यासाठी ते उपयोग आपल्याला ह्या कडुलिंबाच्या पाल्यापासून होऊ शकतात. तर आपण त्याचे कोणते उपयोग होऊ शकतात ते बघायचे. पण त्या अगदी अगदी थोडक्यात त्याआधी एक मी थोडीशी कथा ह्याची कडुलिंबाचं जे काही महत्त्व आहे ते अगदी थोडक्यात सांगते. मागचे व्हिडिओ तुम्ही माझे बघितले असतील तर तुम्हाला माहीत असेल, पण जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा रिपीट करते, पहिल्यांदा कोणी माझा व्हिडिओ पाहत असेल तर. जेव्हा समुद्र मंथनातून अमृत काढलं किंवा अमृत काढण्यासाठी समुद्र मंथन केलं गेलं, त्यानंतर देवांच्या आणि दानवांच्या हाती आपल्याला अमृत कलश लागला. तर अमृत ज्याला मिळेल देवांना किंवा दानवांना तर तो अजरामर होईल, यासाठी देवांमध्ये आणि दानवांमध्ये भांडण सुरू झालं. तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी रूप घेतलं आणि मोहिनी रूपांनी दानवांना भुलवून त्यांनी जे अमृत आहे ते देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. ही पौराणिक कथा तर तुम्हाला माहीत असेल. तर देवांना आणि दानवांना अमृताचं वाटप करत असताना त्याचे काही थेंब हे पृथ्वी तलावर पडले आणि त्यापासूनच कडुलिंबाच्या झाडाची उत्पत्ती झाली. म्हणजे कडुलिंबाचं झाड हे साक्षात अमृत आहे. त्याचं काय किती महत्त्व असेल हे तुम्ही विचार करा. कारण कडुलिंब हा निर्जंतुक आहे आयुर्वेदामध्ये. तर कडुलिंबा इतकं औषधी गुणधर्म दुसऱ्या कशामध्येच नाही आहे. कडुलिंबाचं सेवन जे लोक करतात त्यांना डायबिटीसचा धोका हा कमी होतो. कडुलिंबाचं सेवन जर का रोज एक जरी पानं खाल्लं तर शरीरामध्ये कुठलेही व्हायरल फंगल इन्फेक्शन होत नाही. त्वचा रोगांवर कडुलिंब किती उपयोगी आहे आपल्याला माहीत आहे. तर इतकं महत्त्व हे कडुलिंबाचं आहे. मग विचार करा, जर का आपण कडुलिंबाचा पाला गुढीपाडव्यासाठी आणतोय, त्याचं एवढं सणाला आपल्या महत्त्व आहे, तर मग ते आपण फेकून का द्यायचं? तर त्याचे 4 महत्त्वाचे उपयोग सांगते, वेळ वाया न घालवता. तर सगळ्यात पहिला उपयोग म्हणजे ज्यावेळेस आपण गुढी उतरवतो त्यावेळेस कडुलिंबाचा जो पाला असतो त्याची पानं आपल्याला हातानं काढून घ्यायची आहेत आणि खोबरेल तेलामध्ये ही पानं उकळायची आहेत. तुमचं नीम ऑइल हे तयार होईल. त्यानंतर हे गाळून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 7 मिनटं अतिशय बारीक गॅसवर तुम्ही खोबरेल तेलामध्ये हे पानं उकळा. त्याचा तुमच्या केसांना इतका फायदा होईल, त्वचेलासुद्धा फायदा होईल. हे ऑइल तुम्ही स्किनसाठी पण लावू शकता. ज्यांना खाज त्वचेवर येते किंवा नायटा किंवा अशा काही फंगल इन्फेक्शन आहे त्यांनी त्वचेवर सुद्धा हे लावू शकता. ज्यांना कोंड्याचं डोक्यामध्ये प्रमाण आहे, उवा लिका असतात किंवा केस गळती असते, चाय वगैरे पडते बघा, म्हणजे केसांना टक्कल थोडंसं पडतं, तर अशा लोकांसाठी नीम ऑइल हे अत्यंत उपयोगी आहे. कडुलिंबाच्या तेलामुळं केसांची वाढसुद्धा भरपूर होते आणि केस भरपूर वाढीला लागतात. तुम्ही हा प्रयोग कधी केला नसेल तर नक्की करा, कारण आणलेल्या गोष्टीचा सदुपयोग करणं हे आपल्या भारतीय महिलांना माहीत आहे. कुठलीही गोष्ट आपण सहजासहजी फेकून देत नाही. तर हेअर ऑइल, त्याचं कडुलिंबाचं हेअर ऑइल करणं हा पहिला उपयोग आहे. दुसरा उपयोग म्हणजे दुसऱ्या दिवशी, आता गुढीपाडव्याचा आज दिवस झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हा जो कडुलिंबाचा पाला आहे तो तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये उकळायचा आहे. त्यामुळं पाणी तुमचं निर्जंतुक बनतं आणि तुम्हाला येणारा जो उन्हाळा आहे तो बाधत नाही. त्वचेवर जे काही पुरळ, जे काही कांजण्या, गोवरसारखे आपल्याला उन्हाळ्याचे त्रास होतात किंवा बघा उन्हाळ्यामुळं शरीराची लाही लाही होत असते, तर तेव्हा हे कडुलिंबाची पानं आपल्याला पाण्यात उकळून ते पाणी कोमट किंवा थंड करून तुम्ही नंतर वापरात घेऊ शकता. आणि या पाण्याने जर का आंघोळ केली तर तुमच्या त्वचेचे बऱ्यापैकी जे काही रोग असतात ते बरे होतात, बऱ्यापैकी तुम्हाला त्याचा उपयोग होतो तुमचं शरीर व्यवस्थित राहण्यासाठी, स्किन व्यवस्थित राहण्यासाठी. तर हा दुसरा उपयोग झाला.
तिसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्या चेहऱ्यावर खूप पिंपल्स आहेत, टीन एजमध्ये किंवा वाढत्या वयामध्ये मुलाच्या आणि मुलींच्या चेहऱ्यावर हे पिंपल्स येतात हार्मोन्स चेंजमुळं, तर यासाठी कडुलिंबाच्या पानाची पेस्ट करायची. कडुलिंबाची पानं आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घ्यायची आहेत. त्यामध्ये तुम्ही गुलाब पाणी घालू शकता किंवा साधं पाणी घालू शकता आणि मिक्सरला अतिशय बारीक ही पेस्ट वाटायची आहे. चेहरा धुवून तुम्ही जर काही पेस्ट चेहऱ्यावर लावली तर तुमचे पिंपल हळूहळू कमी होतात. आणि ही पेस्ट तुम्ही फ्रीजमध्ये एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये एक 8 दिवस स्टोअर करू शकता. ही पेस्ट रोज थोडी थोडी लावा. तुम्हाला जर का म्हणजे अजून लावायला सोपं पाहिजे असेल तर कापसाचा एखादा बोळा त्यामध्ये बुडवून, त्या रसामध्ये बुडवून हा जो कडुलिंबाचा रस आहे तो संपूर्ण तुमच्या चेहऱ्याला लावा. तुमच्या चेहऱ्याची जी पुरळ आहे, इन्फेक्शन आहे ते अतिशय कमी होतं. फोडांवर कडुलिंबाचा पाला अतिशय उपयोगी आहे, स्वतःचा माझा अनुभव आहे. तर ह्या 3 गोष्टी झाल्या. चौथी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण फरशी वगैरे पुसतो त्यासाठी आपण फिनाईल वापरतो, तर त्याच्याऐवजी तुम्ही ह्या कडुलिंबाचा रसच फरशी पुसायच्या पाण्यामध्ये टाकू शकता आणि त्यानं फरशी पुसू शकता. घरामध्ये तुमच्या लहान मुलं असतील तर फिनाईल्स वगैरेमध्ये केमिकल्स असतात. कधीकधी मुलं बघा फरशीवर खेळत असतात आणि त्यांच्या म्हणजे हाताला हात वगैरे घासतात फरशीवर आणि तेच हात तोंडामध्ये घालतात. तर तुम्ही फिनाईल्सच्या ऐवजी कडुलिंबाचा पालासुद्धा फरशी पुसायच्या पाण्यामध्ये वापरू शकता. तर हे आपण गुढीपाडव्यासाठी आणलेल्या कडुलिंबाचे 4 महत्त्वपूर्ण उपयोग करून घेऊ शकतो. गुढीपाडव्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्या घराजवळ आसपास कुठं कडुलिंबाचा पाला अवेलेबल असेल तर त्याचा चांगला उपयोग, जास्तीत जास्त उपयोग तुम्ही करून घ्या. कडुलिंबाचं झाड हे अमृतासमान आहे, त्याचे आणखीन अत्यंत भरपूर उपयोग आहे. कडुलिंबाच्या पानं वाळवून त्याची पावडर करून सुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता, ती सुद्धा तुम्ही चेहऱ्यासाठी वापरू शकता. अंगाला जे उठणं लावतं त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही नीमची कडुलिंबाच्या पानांची पावडर आहे ती वापरू शकता. भरपूर तुम्हाला ह्याचा चांगला परिणाम होणार आहे कडुलिंबाच्या पानांचा आणि ह्या गोष्टीचा कुणालाही साईड इफेक्ट हा होणार नाही. शक्यतो 100% एखादा टक्का कुणाला ॲलर्जी असेल तर मात्र 99% तुम्हाला या गोष्टीचा कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. या गोष्टी करून बघा. जर का तुम्हाला आवडला आजचा व्हिडिओ तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे कडुलिंबाचा जो पाला असेल तो वेस्ट जाणार नाही. तर आजच्या पुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.